नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरीला तंतोतंत आकार म्हणजे वाढीव कटोरीला तंतोतंत आकार देण्याचा फॉर्म्युला सांगणार आहे. कटोरी कशी वाढवायची असते हे सांगणार आहे, जेणेकरून तुमची कटोरी जी आहे ती अजिबात पसरट वगैरे होणार नाही आणि तुमच्या कटोरीचे आकार जे आहेत ते अजिबात बिघडणार नाहीत. तर इथं मी सर्व पॉईंट टू पॉईंट सर्व तुम्हाला समजावून सांगणार आहे. कटोरी वाढवताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात हे सुद्धा मी तुम्हाला इथं समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुमचा कटोरीचा पार्ट जो असतो पुढचा तो अजिबात मोठा होणार नाही किंवा कटोरी तुमची जी आहे ती पसरट वगैरे अजिबात होणार नाही. छोट्या छोट्या टिप्स असतात पहा, त्या जर तुम्ही लक्षात घेऊन जर सर्व कटिंग केलं, सर्वच ब्लाऊजचं सांगते पहा, सर्वच ब्लाऊजचं तुम्ही जर छोट्या छोट्या टिप्स ज्या असतात त्या फॉलो करत करत कटिंग करताना म्हणा किंवा स्टिचिंग करताना जर तुम्ही फॉलो केलं ना सर्व, तर ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट जमतं. तर इथं सर्वात पहिल्यांदा मी मूळ कटोरीचा डायग्राम काढून घेते, त्यानुसार तुम्ही सर्व साईजची कटोरी वाढवायची आहे, ती कितीने वाढवायची असते प्रत्येक साईजमध्ये हे सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. इथे पहा, ही मूळ कटोरी जी आहे ती मी ड्रॉ केलेली आहे आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे कटोरी ब्लाऊजचं जेव्हा आपण ड्राफ्टिंग पाहतो त्यामध्ये मी मूळ कटोरी जी असते त्या मूळ कटोरीला आकार कसा द्यायचा, मूळ कटोरीला सुद्धा आकार परफेक्ट देणं गरजेचं असतं, तर मूळ कटोरीला सुद्धा आकार कसा द्यायचा हे मी त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक कटिंग करताना मी सांगत असते कसा आकार द्यायचा, जेणेकरून एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी जी आहे ती तयार व्हायला पाहिजे. तर इथं ही जी मूळ कटोरी आहे ही आहे 6 इंचाची आणि आपण ही 40 साईजमध्ये 6 इंचाची कटोरी घेतलेली आहे. तर इथे पहा, हा जो भाग आहे साईड पार्ट जोडण्यासाठी आपण इथं वाढवतो, तर तो किती वाढवायचा आहे पहा, फक्त अर्धा इंच. साईड पार्ट आणि कटोरी इथं जोडली जाते पहा अशी, म्हणून इथं वाढवायचं आहे आपल्याला अर्धा इंच. इथे गळा आहे, हुकायपट्टीचा हा भाग आहे या साईडचा, इकडे आपल्याला फक्त पाव इंच वाढवायचं आहे गळ्याजवळ, नाहीतर इथं तुम्ही जर अर्धा इंच वाढवलं ना तर काय होईल, गळा जो आहे तो खूप मोठा असा होईल आणि मग तुम्ही स्टिचिंग जेव्हा करता त्यावेळेस जर पाव इंच मार्जिन गेलं तर पाव इंचाने गळा तुमचा पसरला जाईल. आणि पहा, आपण जी वाढीव कटोरी आहे ती उरेपमध्ये काढत असतो, त्यामुळे पहा थोडा गळा जो आहे तो आपला परत पसरला जातो, म्हणून इथं मी तुम्हाला छोटे छोटे पॉईंट सर्व समजावून सांगत आहे. इथे मी जी कटोरी आहे ती वाढवणार आहे 1.5 इंचाने. पहा, इथे मी घेतलं 1.5 इंच. आता आपली कटोरी वाढवण्याची पद्धत कशी आहे, या दोन्ही साईडला समसमान वाढवायचं आणि सेंटरला सुद्धा वाढवायचं. मोठी साईज असेल तेव्हा इथे थोडं जास्त वाढवायचं आहे. आता तिथे मी 1.5 इंच घेतले हुकाय पट्टीच्या साईडला, तर इथे सुद्धा मी असं 1.5 इंच घेणार आहे. आणि हा जो काही भाग येतोय याचा असा आपल्याला सेंटर करायचा आहे पहा. ठीक आहे, सेंटर केल्यानंतर इथून इकडे सुद्धा हे 1.5 इंच वाढवले, तर इथे 1.75 इंच मी वाढवणार आहे. तर सर्व साईजमध्ये इथे 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं का नाही, तर पहा 40च्या पुढे ज्या साईज असतात त्यामध्ये इथे 1.5-1.5 इंच वाढवलं की सेंटरला तुम्ही फक्त 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, नाहीतर 28 पासून तुम्ही 38 पर्यंत इथे 1.5, इथे 1.5 आणि इथे सुद्धा 1.5, म्हणजे समसमान वाढवायचं आहे. तर हे मात्र एवढं लक्षात घ्या, म्हणजे तुमची कटोरी जी आहे ती मोठ्या साईजमध्ये सुद्धा पसरट वगैरे होणार नाही. हा भाग आपण जोडून घेऊ. हा भाग जोडल्यानंतर हा जो पार्ट आहे आपला मूळ कटोरीचा तो किती आहे हे चेक करायचं. पहा 5ला 1 पॉईंट कमी आहे, तर इथून हा भाग सुद्धा 5ला 1 पॉईंट कमी असा येणार. पहा इथे आला हा पार्ट, म्हणजे इथे पॉईंट आला. तर हा आता काय आहे अर्धा इंच जवळपास एक्स्ट्रा आहे. पहा बरोबर अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. तर यामुळे तुमचा पुढचा भाग सुद्धा लांबला जातो. हुकाय पट्टी जी आहे ना ती तुमची मोठी होते, तर त्यासाठी या पद्धतीने हे चेक करायचं. हा आकार जमत नाही पहा तुम्हाला, इथला आकार जो आहे तो तुम्हाला जमत नसेल तर असे समसमान तुम्ही याचे काय करा, 4 भाग करा ह्या भागाचे. तर 4 भाग झाल्यानंतर हा भाग पहिला आपण इथं वाढवलेलाच आहे अर्धा इंच, दुसरा सुद्धा आपल्याला काय करायचा आहे अर्धा इंचाने वाढवायचा आहे. पहा इथून मी घेतलं अर्धा, ठीक आहे. आता इथून 0.75 इंच, हा दुसरा पॉइंट घ्यायचा आपण 0.75 इंच, आणि हा तिसरा भाग घ्यायचा आहे 1 इंच, 1. या पद्धतीने पहा 1 2 3 4, आणि तुम्ही 5 सुद्धा भाग करू शकता. जर तुम्हाला अजून एकदम पॉईंट टू पॉईंट असे आकार द्यायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा 5 भाग सुद्धा करू शकता. आता हे पॉईंट जे आहे ते पहा फक्त अशा पद्धतीने जोडत जोडत पहा, पहा आकार आपोआप तयार झाले. आणि हा मूळ कटोरीचा जसा आकार आहे तसाच वाढीव कटोरीचा आपला आकार जो आहे तो तयार झाला. तर इथलेही सुद्धा मी हे समजावून सांगितलं, हा सुद्धा पार्ट मी तुम्हाला समजावून सांगितलं. हे आता असं जोडून घ्यायचं.
इथे कंपल्सरी तुम्हाला अर्धा इंच वरती जाऊन हा पार्ट जो आहे तो असा जोडायचा आहे. ठीक आहे, तर इथंपर्यंत मी तुम्हाला कटोरीला आकार कसे द्यायचे, परत हा पार्टसुद्धा चेक करायचा, कारण तुमचा पुढचा भाग मोठा होऊ नये म्हणून हा पार्ट चेक करायचा हे सांगितलं. तर किती किती इंचाने कटोरी वाढवायची असते हे मी तुम्हाला सांगते. तर पहा, 3 ठिकाणी आहे, तर मी 3 ठिकाणचं तुम्हाला सांगणार आहे. 28मध्ये तुम्ही ही कटोरी जी आहे ती 1.25 इंच, 1.25 इंच आणि 1.25 इंचाने वाढवायची 3 ठिकाणी. ठीक आहे, समजून घ्या, 3-3 ठिकाणी आपण 3 ठिकाणी कटोरी वाढवलेली आहे. 30 आणि 32 मध्ये सुद्धा 1.25 इंच, 1.25 इंच आणि 1.25 इंच. 34, 36 आणि 38 मध्ये या तिन्ही साईजमध्ये कटोरी आपल्याला 1.5, 1.5 आणि 1.5 इंचाने वाढवायची आहे. आणि 40च्या पुढे 40, 42, 44 याच्या पुढे सर्व साईजमध्ये 1.5, या साईडला सुद्धा 1.5 आणि हा मधला सेंटरचा पॉईंट जो आहे तो 1.75 इंच असा वाढवायचा आहे. तर पहा, इथे मी या पद्धतीनं तुम्हाला किती इंचाने कटोरी वाढवायची आहे प्रत्येक साईजमध्ये हे तुम्हाला मी समजावून सांगितलं. इथे पहा, आता टक्स देण्याची पद्धत मी तुम्हाला सांगते. इकडे आपलं अर्धा इंच, इकडे तुम्हाला जे काही लागतं ते, आणि कटोरी किती इंचाची आहे 6ची, तर घ्यायचं आपण 3 इंच, निम्मा घ्यायचा, त्याचा किती घ्यायचा निम्मा. तर पहा, मी इथं 3 इंच घेतलं आणि इकडूनही घ्यायचं आपल्याला 3 इंच. म्हणजे जेवढी मूळ कटोरी आहे तेवढीच वाढीव कटोरी सुद्धा आपल्याला स्टिच करून, म्हणजे टक्सला स्टिच करून तेवढीच कटोरी तयार झाली पाहिजे. म्हणजे काय होतं, मूळ कटोरीपेक्षा वाढीव कटोरी जी आहे ती मोठी होत नाही. नाहीतर पहा, तुम्ही बरोबर चेक करत नाही टक्स देताना आणि मग काय होतं, मूळ कटोरी तर तुम्ही 6 इंचाची काढता, परंतु वाढीव कटोरी तुम्ही जेव्हा तयार करता तेव्हा 6.5 इंचाची तयार होते. तसं होऊ नये म्हणून या पद्धतीने तुम्ही टक्स द्यायचा आहे. इथं घेतलं मी 3 इंच आणि हा पॉइंट असा जोडून घेतला. तर हा टक्स किती येतोय, 1.75 आणि इकडून ही पहा 1.75, म्हणजे दोन्ही साईडला हा आपला टक्स जो आहे तो 1.75 इंचाचा सेम भरलेला आहे. म्हणून आपण इथं वाढवताना 1.75 इंच वाढवायचं. याने काय होतं, पफसुद्धा खूप छान येतो, टक्ससुद्धा आपल्याला साईजनुसार परफेक्ट घेता येतो आणि कटोरीसुद्धा तुमची पसरट होत नाही. तर पहा, एकदम सोप्या अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत.
ह्या जर फॉलो केल्या ना तर सर्व साईजमध्ये कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट येते. अजून काही यामधील जर शंका असतील तुम्हाला तर इथे मी सर्व तुम्हाला समजावून सांगितलेलंच आहे, परंतु अजून काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, नक्की मी त्या दूर करण्याचा प्रयत्न करीन. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.